Chh.Sambhajinagar जिल्ह्याला पावसानं झोडपलंय. संभाजीनगर शहराला पावसाचा चांगलाच फटका बसलाय. तर तिकडे पैठण शहरातल्या मुख्य रस्त्यांवर पावसाचं पाणी साचलंय. पैठण शहरातल्या घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलंय. तर दुसरीकडे पैठणमधल्या राहुल नगर परिसराला पावसाचा दुसऱ्यांदा फटका बसलाय. कन्नड शहरात सुद्धा तुफान पाऊस पडतोय. छत्रपती संभाजीनगरच्या पाचोड गावात जोरदार असा पाऊस सुरू आहे. पाचोडच्या नदीला पूर आलाय आणि पूर परिस्थितीमुळे पाचोड आणि पाचोड खुर्द या गावांचा संपर्क तुटलाय. पाचोड परिसरातल्या पिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यात रात्रीपासूनच मुसळधार पाऊस पाहायला मिळतोय आणि या पावसामुळे अनेक शेतांमध्ये पाणी शिरल्याचं चित्र आहे. या सिल्लोड तालुक्यातल्या शेखपूर, पिंपळगाव घाट, खेळणा नाडी या भागातली दृश्य ही नुकसानीची भयंकर परिस्थिती दाखवणारी आहे. मक्यासारखी पिकं अक्षरशः आडवी झाली आहेत. या पिकांमध्ये गुडघाभर पाणी तुंबलंय. दिवाळी आणि दसऱ्यासारखे सण हे तोंडावर असताना झेंडूच्या फुलांची झाडं सुद्धा पाण्याखाली गेल्याचं दिसून येत आहे. मराठवाड्यात पावसामुळे होत असलेल्या नुकसानीचं हे विदारक चित्र दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्याचं सांगण्यासाठी पूरक आहे असंच म्हणता येईल. तिकडे जालना जिल्ह्यात रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातून वाहणाऱ्या सुकना नदीला मोठा पूर आलाय. अंबड तालुक्यातल्या माहेर भायगाव परिसरातून या सुकना नदीपात्राचं योगेश लबडे यांनी ड्रोनच्या माध्यमातून टिपलेली ही पुराची दृश्य आहेत. सगळीकडेच मुसळधार असा पाऊस कोसळतोय. जालना जिल्ह्यात सुद्धा पावसाचा कहर पाहायला मिळतोय. सुकना नदीला पुन्हा एकदा पूर आलाय. अंबड तालुक्यातलं माहेर भायगाव या परिसरातली ही नदीपात्राची दृश्य आपण पाहतोय. पूरजन्य परिस्थिती इकडे निर्माण झाली आहे आणि ड्रोनच्या माध्यमातून ही दृश्य टिपली. अतिशय विदारक भयंकर अशी ही दृश्य पुराची आपल्याला पाहायला मिळत आहेत.